रामाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसमुळेच देशात आतंकवाद, नक्षलवाद, भ्रष्टाचार आणि गरिबी वाढली असा घणाघात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सोलापुरात बोलताना केला.
सोलापुरातील वल्याळ मैदानात महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा झाली. त्या सभेत मुख्यमंत्री योगी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना योगी आदित्यनाथ म्हणाले की, सोलापूरकरांनो, तुमचे एक मत जर चुकीच्या दिशेने गेले तर पुन्हा आतंकवादाला चालना मिळेल. मात्र नरेंद्र मोदींना मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत जाईल. त्यामुळे काँग्रेसचे मनसुबे उधळून लावा, पुन्हा सुरक्षित मोदींच्या हातात देश द्या, असे आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं. ते म्हणाले, राम जन्मभूमी आंदोलनात ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे आभार व्यक्त करतो. अयोध्येतील राम मंदिर समस्त हिंदूंचे शक्तिस्थान आहे. भीमराव आंबेडकर यांचे संविधान, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले तसंच बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची प्रेरणा पंतप्रधान मोदी यांच्यामध्ये दिसते.
प्रधानमंत्री मोदी जी ने दस वर्षों तक इस देश के अंदर अथक प्रयास करके उनके प्रयासों में बाबा साहब बाबा साहब भीमराव अंबेडकर का संविधान, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले और सरदेव बाबा साहब बा, बाबा साहब ठाकरे के विचारों की प्रेरणा प्रधानमंत्री मोदी जी के एक एक कार्य में झलकती है और उसी का परिणाम है पूरे देश के अंदर चारों ओर एक ही स्वर से लोग आवाज उठा रहे हैं।
नरेंद्र मोदी यांनी देशाला सुरक्षित केलं आहे. फटाके जरी वाजले तर पाकिस्तान म्हणतो आम्ही काही केले नाही. आता काँग्रेसच्या हातातील देश राहिला नाही. पाकिस्तानावर एवढी दहशत आपली निर्माण केली आहे. देशातील शेतकरी आत्मनिर्भर होतील, श्रमिक व्यवस्थित जीवन जगतील, महिला सुरक्षित राहतील, युवक योग्य मार्गावर चालतील, हेच मोदी यांचे ध्येय आहे. बारा करोड शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला, दोन कोटी घरात उज्ज्वला योजनेतून गॅस दिले, त्यामुळं नव्या व विकसित भारताची सुरुवात झाली आहे. अयोध्येत काँग्रेसवाल्यांनी राम मंदिर बनवले असते का, रक्ताचे पाट वाहतील असे म्हणत होते. आजपर्यंत एक मच्छर पण नाही मेला. सात वर्षात उत्तर प्रदेशात एकही दंगा झाली नाही, हे भाजपच्या सरकारचे यश आहे. हेच काँग्रेस आहे ज्यांनी हिंदू आतंकवाद हा शब्द दिला होता. त्यावेळी देशाचा गृहमंत्री कोण होता? त्यांचीच मुलगी आज निवडणूक लढत आहे. हेच लोक आज तुमच्यासमोर मत मागायला येत आहेत. हिंदूंना अपमानित करण्यासाठी त्यांनी काय नाही केलं? देशात आतंकवाद, नक्षलवाद काँग्रेसनं दिला, असा आरोपही योगी यांनी यावेळी केला.
ये वही कांग्रेस है जिसने राम के अस्तित्व पर प्रश्न खड़ा किया था, और यही कांग्रेस है जिसने हिंदुओं को अपमानित करने के लिए हिंदू आतंकवाद का शब्द भी दिया था। हिंदू आतंकवाद, क्या हिंदू आतंकवादी होता है क्या? ये कांग्रेस के लोगों को क्या हो गया था? यूपीए की सरकार थी और तब इन्होंने हिंदू आतंकवाद शब्द भी दिया था। और आप याद करिए, कौन व्यक्ति था देश का गृह मंत्री उस समय? याद करिए, उसी के लोग, उसी के परिवार के लोग आज चुनाव लड़ने के लिए यहां पर अपने खूनी पंजे के साथ आपके बीच में आए होंगे और उसी से सावधान करने के लिए मैं आपके बीच आया हूं, आपसे कहने के
आता काँग्रेस एस सी, एस टी, ओबीसीच्या आरक्षणावर बोलत आहे. त्यांचे आरक्षण काढून मुस्लिमांना देण्याचा घाट घातला आहे. देशात जातीय जनगणना करणार, त्यामुळे हिंदूंना एकमेकात लढवणार, त्यानंतर आपले हक्क मुसलमानांना देण्याचे षडयंत्र सुरू केले आहे. त्यांचे मनसुबे उधळून लावायचे आहेत. मोदींनी देशाच्या विकासात दहा वर्ष काम केले. देशप्रेम त्यांच्याकडे प्रथम असते. काँग्रेसवाले मात्र देशाची फाळणीची भाषा करीत आहेत. अशा काँग्रेससोबत राहणार का, असा सवाल यावेळी योगी आदित्यनाथ यांनी केला.
ने क्या कुछ नहीं किया है। कांग्रेस साथी तो पैंसठ वर्षों तक शासन करने का उसे अवसर मिला था। वह भारत को दुनिया की एक बड़ी ताकत बना सकती थी, देश को नक्सलवाद, आतंकवाद से मुक्त कर सकती थी, लेकिन आतंकवाद की जड़ कांग्रेस, देश के अंदर नक्सलवाद की समस्या कांग्रेस ने दी, गरीबी कांग्रेस ने दी, भ्रष्टाचार कांग्रेस ने दिया, देश की सुरक्षा में सेंध कांग्रेस ने लगाया। और अब तो कांग्रेस अपने घोषणा पत्र के माध्यम से ओबीसी, अति पिछड़ी जाति यानी पिछड़ी जाति के आरक्षण पर और अनुसूचित जाति जनजाति के आरक्षण पर भी सेंधमारी करने का प्रयास कर रही है।
या प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार राम सातपुते, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गुलाबराव पाटील, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, देवेंद्र कोटे, ज्योती वाघमारे, मनीष काळजे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, संतोष पवार, किसन जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार राम सातपुते यांनी मोदींचे हात बळकट करण्यासाठी भाजपालाच मतदान करण्याचे आवाहन केलं.
या देशाची गरज काय तर राष्ट्रभक्ती आहे. या देशामध्ये परमोच्च काय असेल तर हा देश आहे. परंतु मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी तुष्टीकरणाचं राजकारण करणाऱ्या काँग्रेसला धडा शिकवणारे योगी आदित्यनाथ या ठिकाणी येत आहेत. मित्रांनो, हे त्याच उत्तर प्रदेशातून येत आहेत योगीजी, ज्या उत्तर प्रदेशामधल्या मदरशांना दिलं जाणारं बेकायदेशीर अनुदान बंद करण्याचं काम योगीजीने केलं. मित्रांनो मित्रांनो आपल्या गोमातेला कापलं जायचं, या सुशील कुमार शिंदेंनी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी या सोलापूर मधल्या कत्तलखान्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. मित्रांनो, त्या ठिकाणी असणाऱ्या या सोलापूर मधला सगळ्यात मोठा कत्तलखाना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाला. मित्रांनो मित्रांनो याचं उत्तर विचारावं लागेल. ही निवडणूक त्या ठिकाणी राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो आपला धर्म वाचवणारी निवडणूक आहे.
या सभेस नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.